नमस्कार पालकांनो, मी Jyotsna Mavale, as a empowering life coach, healer and counsellor. Hope तुम्ही सगळे माझे व्हिडिओज बघत आहात, तर सगळ्यांनी सबस्क्राईब केलं आहे, लाईक केलं आहे आणि शेअर केलं आहे ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्याबरोबर. पालकांनो, आज आपण एक नवीन विषय बघणार आहोत, नवीन जमाती बघणार आहोत पालकांची. ती आहे दुर्लक्ष करणारी जमाती. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, आपण दिवसात बऱ्याच वेळेला असं म्हणून जातो, राहू दे, नंतर करेल तो ती गोष्ट, नंतर बघेल ती गोष्ट, असं बऱ्याच गोष्टी आपण बोलत असतो, बघत असतो आणि अनिवार्यपणे आपल्याकडून ते इग्नोर म्हणजे दुर्लक्ष होतं. आणि हीच गोष्ट कधीकधी आपल्या पाल्यांना खूप मोठी कारणीभूत ठरते. जर असं होत असेल पालकांना, तर इमिडिएटली त्यांना त्या वेळेला त्या ठिकाणी करेक्ट करा, समजावून सांगा त्यांच्या लेवलला जाऊन की काय चुकतं आहे, काय नाही चुकत आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर त्यांना वेळच्या वेळी सांगितल्या तर परत ते चुका करणार नाहीत. यासाठी तुम्हाला अवेअर होणं गरजेचं आहे. सो ही गोष्ट करून बघा, वेळच्या वेळी त्यांच्या चुका सुधारण्याची संधी त्यांना द्या, चुका समजावून सांगा आणि बघा काय चेंजेस होत आहेत. मी एक एक्झाम्पल देऊ इच्छिते. बऱ्याच वेळेला असं होतं, आपलं बाळ जेव्हा स्कूलमधून येतं, क्लासमधून येतं किंवा अजून कुठून बाहेरून येतं, काही गोष्टी कॅरी करतं जी त्याच्या मालकीची नसते. जर तुम्हाला असं जाणवलं की ही गोष्ट त्याची तिची नाही आहे, तर त्यांना विचारा, बाळा रे, ही कोणाची आहे, तू चुकून घेऊन आलायस का? मग तुला माहीत नसेल तर तू ही टीचरला दे किंवा कोणाची ज्याची असेल त्याला परत कर. हे जर तुम्ही त्यांना सांगितलं तर ही तर खूप छोटी गोष्ट आहे, पण तुम्ही सांगून बघा की ज्याची आहे त्याला परत कर. आणि अजून एक तुम्ही त्यांच्याबरोबर बोलू शकता, ते म्हणजे सॉरी बोलायला, माफ करायला सांगायला. जर त्यांच्याकडून एखादी चूक होत असेल, काही होत असेल, तर त्यांना सवय लावा से सॉरीची. हे शब्द खूप महत्त्वाचे आहेत, खूप मौल्यवान आहेत. आज ज्यांना जर ही सवय लागली सॉरी म्हणायची, तर ते खूप काही करू शकतात आणि त्यांना कळेल की आपण माणूसच मिस्टेक करतो, लिव्हिंग थिंग्सच मिस्टेक्स करतात, राईट? कारण आपण लिव्हिंग आहोत. आणि इमिडिएटली जर ते चुका सुधारायच्या असतील तर आपल्याला सॉरी म्हणणं खूप गरजेचं आहे. हे त्यांना समजावून सांगा आणि बघा त्यांच्यात काय चेंजेस होत आहेत. तर चला तर मग, जर आपण ह्या कॅटेगरीमध्ये जर मोडत असू दुर्लक्ष करणारे पालक, तर इथून बाहेर पडूया. याच्यावर भरपूर उपाय आहेत. फक्त छोट्या छोट्या गोष्टी आपल्या मुलांच्या ऑब्झर्व करा आणि त्यांना समजावून सांगा रागवण्याच्या ऐवजी, आणि थोडेसे अवेअर पॅरेंट्स बनूयात आणि त्यांच्या लाईफमध्ये मिरॅकल्स घडवून आणूयात.
चला तर मग करून बघूयात ही गोष्ट. आणि विसरू नका माझं सिक्रेट मंत्र फॉलो करायला. तो म्हणजे तुमच्या बाळाला दोन वेळा रोज घट्ट मिठी मारा आणि सांगा, बाळा रे, तू मला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. आणि मिठी कधी मारणार? सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना. हे करून बघा आणि मग सांगा काय चेंजेस होत आहे. धन्यवाद.